सप्रेम नमस्कार सर्वांना. नवरात्र उत्सव, तिसरी माळ, तिसरा रंग आणि तोच उत्साह घेऊन आपण आज सजावट केलेली आहे.
तुळजा भवानी मातेच्या मंदिरामध्ये.
खूप छोटी जागा आहे, बघू शकता तुम्ही. छान असं रेड कार्पेट टाकलेलं आहे आणि दोन्ही बाजूनी छान अशा कुंड्या ठेवलेल्या आहेत. खूप सुंदर दिसतंय. तुम्ही जागा बघू शकता, अगदी निमुळती जागा आहे. खूप छान आणि स्वच्छ, सुंदर, प्रसन्न वाटतंय एकदम. रांगोळी बघा किती छान काढलेली आहे, खूप सुंदर वाटतंय. छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराज यांचं खूप सुंदर असं इथे चित्र काढलेलं आहे. इकडेही आपले महाराज आहेत. इकडे छोटासा गणपती बाप्पा आहे. इथे पिंड आहे, खूप सुंदर अशी पितळेची पिंड आहे. तुम्ही पाहू शकता. इकडे माऊलींचा फोटो आहे. इकडे छत्रपती संभाजी महाराज, इकडे शंकर पार्वती आहेत. ते सिंह खूप सुंदर आणि देखणा बघा किती छान उभा राहिलेला आहे. ते सिंह आहे पहा. आणि ही आहे आपली तुळजा भवानी माता. खूप सुंदर राखाडी कलरची साडी घातलेली आहे, खूप सुंदर दिसते पहा. सर्वांना पुन्हा एकदा नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा बघा असा परिसर आहे, खूप छान मंदिर आहे. छोटासाच परिसर आहे पण खूप सुंदर दिसतोय. इकडे पाठीमागे देवीच्या ज्या साड्या आहेत, ज्या ओटी भरलेल्या जातात, त्यांचा कमी किमतीमध्ये विकल्या जातात इथे.
इथे खूप सुंदर अशी डिकमाळ लावलेली आहे. अगदी तुळजा भवानीच्या मंदिरात आल्याचं फील येतं आपल्याला इथं आल्यानंतर. हा मंदिराचा मेन मंदिर आहे. खूप सुंदर छान सजावट केलेली आहे.